कोकणात होळीसाठी ग्रामस्थांची लगबग सुरू झाली आहे काही ठिकाणी द्वादशीला होळी तोडून त्रयोदशीला उभी केली जाते त्यानंतर काही गावांमध्ये पौर्णिमेला तर काही ठिकाणी पौर्णिमा संपल्यानंतर होळी लावली जाते संगमेश्वर मधल्या आंबव गावात ही होळी तोडण्यात आली या ठिकाणी आंब्यांची होळी तोडण्यात येते ग्रामस्थ चाकरमानी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यानंतर ही होळी जंगलातून वाजत गाजत आणण्यात आली ਦਾ ਨਾਮ ਸੰਗਤ ਆਮੋਚਿੰਦਨ ਗਾਮਪੁਰ काय परंपरा एकंदरीत या गोष्टी परंपरा होळी होळी पोरण झाल्यानंतर जायवळ नेणे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी होळी सजवणे होळी सजवल्यानंतर निशान लावणे आणि संध्याकाळी आता वाजता नाचव होळी उडी कळली तर कोण कदम आहे मुद्याकडून होळी नाचवणार कोण भुजबळ शेंड्याकडून आणि कोण भुजबळने उभी करायचं त्यांनी खाली दाबून धरायची अशी परंपरा आहे तुमच्यापासून ओके ना माझं नाव श्री ताणराव गुळ मी या गावच्या गुळ म्हणून काम करतो आणि शेजारी ते माझे सहकारी गावकर आमच्या गा। पेंडा तर आमच्या परंपरेने असा होळी तोडणं हा आमचा कार्यक्रम का होता आज आमची होळी तुटली आता मी मंदिराच्या ठिकाणी घेऊन आम्ही ठेवणार आणि उद्याला ती उभी करणार उद्या उभी झाल्यानंतर आमच्या पालखीचं रूपं लागेल रूप लागल्यानंतर आमची त्या दिवशी रात्र तिचा आमची वस्ती होणार दुसऱ्या दिवशी आमची सांड भरेल सान भरली त्यानंतर मग दुसऱ्या त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भद्रेला रात्री आमचं हे लागतं पौर्णिमेला सांड भरते कार्यक्रम असतो तो कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी सा साडेपाचच्या दरम्यान आमचा होम लागतो होमाचं आमचे जे आहेत माणसं त्यांच्या तिघांच्या असते पूजा होणार नंतर मग ते गावकर आमचे होईल ओला पेटवला आम्ही हे करून देणार चेन देऊन गावकर आमची फुटणार ते पेटवून आग आगर मग पाच एका फिरेल आणि नंतर मग पालखी नाचवली जाईल नंतर मग परती सांधे होणार अशी आमची परंपरा आहे ओके